श्रीरामपूर शहरात भरदिवसा महिला चेन स्नॅचिंगचा प्रकार घडला असून अवघ्या काही तासांत पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली आहे. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास श्रीरामपूर शहरातील वॉर्ड क्रमांक सात मध्ये एक महिला रस्त्यावरून जात असताना दुचाकीवर असलेल्या दोन अज्ञात इसमांनी तिच्या गळ्यातील सोन्याची मिनीगंठण खेचून पळ काढला. या प्रकारात महिलेला गळ्याला किरकोळ जखम झाली. घटनेनंतर श्रीरामपूर पोलीस स्टेशनकडून तात्काळ तपास सुरू करण्यात आला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पाहणी करण्यात आली. तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनंतर संशयित आरोपींना शोधून काढण्यात आले. पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतलं असून प्राथमिक चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे शाहरुख उर्फ चपट्या शेख, ज्ञानेश्वर उर्फ संत्रा मोरे. त्यांच्या ताब्यातून बारा ग्रॅम वजनाचं मिनी सोनं गंठण जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. सदर तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पुढील कार्यवाही सुरू आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक सहा अ, जुलै रोजी दुपारी सव्वा दोनच्या दरम्यान अ, वार्ड नंबर सात येथे एका महिलेवर चेन स्नॅचिंगचा प्रकार झाला होता. तर सदर अ, प्रकारादरम्यान त्या महिलेला गळ्याला जखम सुद्धा झाली होती. तर त्यावेळेस आपण पोलीस पथके तत्काळ रवाना केली, सीसीटीव्हीचं अवलोकन केलं आणि सीसीटीव्हीचं अवलोकन केल्यानंतर आणि गुप्त बातमीदाराद्वारे मिळालेल्या माहितीनुसार आपल्याला अ, दोन आरोपी आयडेंटिफाय झाले. त्यांना आपल्याकडं आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि हा ताब्यात घेतल्यानंतर दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आणि जो गुन्ह्यात बारा ग्रॅमचं मिनी गंठण गेलं होतं त्या महिलेचं, ते गंठण आपल्याला रिकव्हर करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. तर त्यात दोन आरोपी आपल्याला निष्पन्न झालेले आहेत, शाहरुख शेख आणि ज्ञानेश्वर मोरे. दोन्ही आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि जो गंठण चोरीस गेलेलं होतं ते रिकव्हर करण्यात रिकव्हर करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.